नमस्कार. कधी कधी आपल्यासमोर खूप सारा डेटा येतो, नाही का? आणि मग प्रश्न पडतो की यातून नक्की काय समजून घ्यायचं? तर आज आपण पँडासची दोन जबरदस्त साधने वापरून या डेटाच्या गोंधळाला ज्ञानामध्ये कसं रूपांतरित करायचं हे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. अगदी बरोबर, हाच तो प्रश्न आहे. डेटा सुरुवातीला खराच एका मोठ्या कोड्यासारखा वाटतो, पण चांगली गोष्ट ही आहे की हे कोडं सोडवण्यासाठी आपल्याकडे काही खास हत्यारं आहेत. चला मग बघूया आपला स्टार्टिंग पॉइंट. हा डेटा बघा, एखाद्या खोलीसारखा आहे जिथे सगळं सामान अस्ताव्यस्त पसरलेलं आहे. ह्यात काहीतरी शोधणं म्हणजे अशक्यच. पण काळजी नसावी, आपण मिळून या खोलीची आता छान आवराआवर करणार आहोत. तर या गोंधळापासून ते अगदी स्पष्ट माहितीपर्यंतचा आपला प्रवास कसा असेल? आपण पाच सोप्या पायऱ्यांमधून जाणार आहोत. पहिलं म्हणजे डेटाला अर्थपूर्ण बनवणं. मग सॉर्टिंगची जादू बघू. त्यानंतर श्रेणीनुसार गट कसे करायचे ते शिकू. मग ग्रुप बाय नक्की काम कसं करतं हे समजून घेऊ आणि शेवटी या गटांमधून महत्त्वाची माहिती कशी काढायची ते पाहू.
बरं, कुठलीही गोष्ट आवरायची असेल तर आपण पहिलं काय करतो? बरोबर, त्याला व्यवस्थित लावतो. डेटा विश्लेषणामध्येही अगदी हाच नियम लागू होतो. चला तर मग सॉर्टिंगच्या या सोप्या पण जबरदस्त पॉवरने सुरुवात करूया.
आणि ह्या कामासाठी आपल्याकडे खूप उपयोगी फंक्शन आहे, सॉर्ट अंडरस्कॉर व्हॅल्यूज. याचं काम अगदी सोपं आहे. आपण फक्त याला सांगायचं की कोणत्या कॉलमच्या आधारावर क्रम लावायचा आणि बस, क्षणात आपला तो सगळा विखुरलेला डेटा एकदम वाचायला सोपा होऊन जातो.
आणि हे बघा, वाव, फक्त एका कमांडने नावानुसार डेटा लावल्यावर किती फरक पडलाय. सगळा डेटा एकदम सुटसुटीत दिसतोय. बघा, अनुजच्या सगळ्या नोंदी एकत्र आल्या, जयच्या एकत्र. छोट्याशा बदलानेच आपल्याला पॅटर्न दिसायला सुरुवात झाली आहे, नाही का?
ठीक आहे, क्रम लावल्यामुळे डेटा वाचायला सोपा झाला हे तर खरंय, पण समजा आपल्याला याहून थोडे खोल प्रश्न विचारायचे आहेत, जसं की प्रत्येक व्यक्तीचं एकूण वय किती आहे. आता या प्रश्नाचं उत्तर फक्त सॉर्टिंग करून मिळेल का? हम्म, जरा अवघड वाटतंय.
आणि बरोबर याच ठिकाणी पिक्चरमध्ये एंट्री होते ग्रुप बायची. हे खरंच शक्तिशाली साधन आहे, कारण हे फक्त डेटाला व्यवस्थित लावत नाही, तर आपल्याला श्रेणीनुसार गट करून त्यातून खूप खोल माहिती मिळवण्याची ताकद देतं.
आता ग्रुप बाय म्हणजे नेमकं काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर डेटाला वेगवेगळ्या गटांमध्ये विभागणे, मग प्रत्येक गटावर आपल्याला हवी ती गणिती प्रक्रिया करणे आणि शेवटी त्या सगळ्यांचे निकाल एकत्र करून एक छानसा रिपोर्ट तयार करणे. इतकं सोपं आहे हे.
चला आता जरा पडद्यामागे डोकावून पाहूया की हे हा ग्रुप बाय बाय नक्की काम कसं करतं. हे ऐकायला जेवढं क्लिष्ट वाटतं तेवढं अजिबात नाहीये. खरं तर ही एक अगदी सोपी तीन टप्प्यांची रणनीती आहे. तिचं नाव आहे स्प्लिट अप्लाय कंबाईन.
हो, फक्त हे तीन सोपे शब्द आणि यातच ग्रुप बायचं सगळं रहस्य दडलंय. पहिला टप्पा स्प्लिट, म्हणजे डेटाचे गट पाडणे. दुसरा अप्लाय, म्हणजे प्रत्येक गटावर काहीतरी प्रक्रिया करणे. आणि तिसरा कंबाईन, म्हणजे आलेले सगळे निकाल एकत्र जोडणे. चला, हे आपण प्रत्यक्षात करून बघूया. ओके, तर आपण आलोय परत आपल्या मूळ डेटाकडे. आता आपली पहिली पायरी काय आहे? स्प्लिट. आणि त्यासाठी आपण काय करणार? तर नेम या कॉलममधली जी युनिक नावं आहेत ती ओळखणार आहोत. तर आपल्याला ही पाच युनिक नावं मिळाली आहेत: अभि, अनुज, गौरव, जय आणि प्रिन्सी. आता अशी कल्पना करा की आपण प्रत्येक नावासाठी एक वेगळी बकेट म्हणजे एक टोपली तयार केली आहे. आता आपण काय करणार? तर जयशी संबंधित जेवढा डेटा आहे तो उचलून जयच्या बकेटमध्ये टाकणार, अनुजचा डेटा अनुजच्या बकेटमध्ये, अगदी तसंच प्रत्येकाच्या बाबतीत. बघा, अशा प्रकारे आपण आपला सगळा डेटा मस्तपैकी वाटून घेतला आहे. आता येते दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी, अप्लाय. आता प्रत्येक बकेटमध्ये जे एज म्हणजे वय आहे ना, आपण त्या सगळ्यांची स्वतंत्रपणे बेरीज करणार आहोत. म्हणजे जयच्या बकेटमधल्या वयांची बेरीज, अनुजच्या बकेटमधल्या वयांची बेरीज. आणि हेच तर ग्रुप बायचं खरं सामर्थ्य आहे. आणि हे बघा, हे आहे आपल्या तीन टप्प्यांच्या प्रक्रियेचं अंतिम उत्तर. अरे वा! ज्या विखुरलेल्या डेटामधून आपल्याला काहीच कळत नव्हतं, तोच डेटा आता एका छोट्या सुटसुटीत टेबलमध्ये बदललाय आणि हा टेबल आपल्या लक्षणात आपल्या प्रश्नाचं उत्तर देतोय. बरं, आता आपण डेटा गतबद्ध करायला तर शिकलो, पण यातून आपल्याला अजून कोणत्या प्रकारची माहिती मिळू शकते? तर यात मुख्यत्वे दोन प्रकार आहेत. एक आहे ॲग्रिगेशन आणि दुसरा आहे ट्रान्सफॉर्मेशन. या दोघातला फरक समजून घेऊया. डावीकडे आहे ॲग्रिगेशन. हे एखाद्या नरसाळ्यासारखं काम करतं. खूप सारा डेटा आत घेतो आणि त्यातून एकच सारांश बाहेर देतो. त्यामुळे काय होतं? डेटाचा आकार कमी होतो. आणि उजवीकडे आहे ट्रान्सफॉर्मेशन. हे एका मशीनसारखं आहे. ते प्रत्येक गोष्टीवर प्रक्रिया तर करतं, पण मूळ डेटाचा आकार तेवढाच ठेवतो. आणि ॲग्रिगेशनची गंमत म्हणजे हे फक्त एकाच फंक्शनपुरतं मर्यादित नाहीये. म्हणजे आपण फक्त बेरीजच नाही, तर एकाच वेळी बेरीज, सरासरी आणि अशा अनेक गोष्टी काढू शकतो. चला, एक अजून पॉवरफुल उदाहरण बघूया. हे बघा, हे किती जबरदस्त आहे. एकाच कमांडने आपण प्रत्येक नावासाठी वयाची बेरीज तर काढलीच, पण सोबत सरासरी आणि स्टँडर्ड डेव्हिएशन सुद्धा काढलं आहे. आता बघा, या एका टेबलमधनं आपल्याला प्रत्येक गटाबद्दल कितीतरी जास्त आणि सखोल माहिती मिळते. आणि म्हणूनच डेटा सायन्सच्या जगात म्हटलं जातं की कमीत कमी कोड लिहून अत्यंत वेगाने डेटा एकत्र करण्याची ही जी क्षमता आहे, ती खरंच खूप भव्य आहे आणि ग्रुप बाय आपल्याला तीच क्षमता देतं. तर मग आजच्या या सगळ्या चर्चेचा महत्त्वाचा मुद्दा काय? अगदी सोपा आहे. कुठल्याही डेटाच्या गोंधळाला सामोरे जाताना ही दोन टप्प्यांची रणनीती लक्षात ठेवायची. पहिलं, सॉर्ट अंडरस्कोर व्हॅल्यूज वापरून त्याला व्यवस्थित करा आणि मग ग्रुप बाय वापरून त्यातून खरा अर्थ शोधा.
तर आज आपण काय काय पाहिलं? आपण डेटा कसा वाचनीय बनवायचा ते शिकलो, ग्रुपिंगसाठीची ती स्प्लिट, अप्लाय, कंबाईन रणनीती समजून घेतली, गटांमधून सारांश कसा काढायचा ते पाहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी ही साधनं एकत्र कशी वापरायची हे शिकलो.
आता ही सगळी साधनं तर आपल्याकडे आहेत, मग आता खरा प्रश्न हा आहे की हीच हत्यारं वापरून आपल्या आजूबाजूला असलेल्या डेटामधून आपण कोणत्या नवीन आणि रंजक कथा शोधून काढू शकतो? विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का? चला, पुढच्या वेळी भेटूया.